आपल्यासोबत आहेत सोलापुरातील नामवंत सर्जन डॉक्टर अरुण मनगोळी. डॉक्टर साहेब, पुन्हा एकदा आपलं स्वागत. असा वाक्प्रचार बऱ्याच वेळा ऐकायला येतो की उगाच माझं पित्त खवळू नकोस किंवा माझा पित्त खवळलेलं आहे. आपण चर्चा करतोय आम्ल-पित्त आणि अल्सर. काय नेमकं सांगाल, पित्त खवळतं म्हणजे नेमकं काय होतंय?
आता नेहमीच acidity किंवा मला आम्लपित्ताचा त्रास आहे हे बऱ्याच वेळा पेशंट्स आम्हाला सांगतात. कुठल्याही त्रासासाठी डॉक्टरांकडे जेव्हा एखादा पेशंट जातो तर तो बरा बोलून जातो, डॉक्टर जरा गोळ्या सांभाळून द्या बरं का, मला पित्ताचा त्रास आहे किंवा मला acidity आहे.
बरोबर. मला पित्ताचा त्रास आहे.
हे आता पित्ताचा त्रास आणि acidity आहे हे अगदी एवढं सहज वापरलं जाणारं जे आहे.
बरोबर.
पण गमतीशीर गोष्ट अशी आहे की प्रत्येकाचं जे पित्ताचा त्रास होतोय किंवा मला acidity आहे, त्यांना जेव्हा आम्ही विचारतो की acidity आहे म्हणजे नेमकं काय आहे, तर प्रत्येकाचे काही त्याची व्याख्या वेगळीच असते.
थोडक्यात ते गृहीत धरूनच चालतात की मला
हां, नाही, त्याची व्याख्याच वेगळी असते.
बर
काही लोकांना आम्ही जेव्हा विचारतो की बाबा पित्ताचा त्रास होतो म्हणजे नेमकं काय होतं, तर काही लोक म्हणतात नाही आम्हाला गोळ्या खाल्ल्या की जुलाब होतात, त्याला ते पित्त म्हणत असतात.
नेमकं काय. हम्म.
काही लोक म्हणतात की आम्हाला गोळ्या खाल्ल्या की मळमळायला लागतं, त्याला काही पित्त म्हणतात.
हम्म.
म्हणजे प्रत्येक वेळा त्याची व्याख्यासुद्धा बदलत जाते. पण जे acidity किंवा पित्त जे आहे ते म्हणजे पेशंट्सना काही खास लक्षणं असतात.
हम्म.
उदाहरणार्थ मळमळणे, छातीत जळजळ होणे, तोंडात चिकट पाणी येणे किंवा उलटी आल्यासारखं होणे.
हम्म. वाटणे.
कित्येक जणांना उलटीसुद्धा होते.
हम्म.
पोटात दुखत असतं, मुख्यतः बेंबीच्या वरच्या बाजूला पोटात दुखायला लागतं.
बर. हम्म.
तर अशी सगळी लक्षणं असलं की आम्ही त्यांना सहसा acidity किंवा पित्ताचा त्रास असलेला रुग्ण असं आम्ही नॉर्मली समजतो आणि त्याच्यावरनं मग आमचा इलाज किंवा त्याप्रमाणे पुढचं त्याचं सगळं चालतं आमचं.
हम्म. काही विशिष्ट खाद्यपदार्थ खाल्ल्यानेच पित्त वाढते असं काही आहे का? किंवा
हां, आता कसं आहे सांगतो तुम्हाला की पित्त जे आहे, एखाद्या माणसाला पित्ताचा त्रास आहे म्हणजे ते कंटिन्युअसली 12 महिने 24 तास असतंच असं नाही.
हम्म.
तुम्ही सुरुवातीला जे मला विचारलात की पित्त खवळणं म्हणजे काय, खवळतं म्हणजे त्याचा अर्थ केव्हा तरी ते शांतही असतं आणि ते जेव्हा वाढतं त्याला आपण खवळणं म्हणतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. खवळणं.
म्हणजे ह्याचाच अर्थ काय की पित्त हे असं कंटिन्युअस 12 महिने किंवा 24 तास चालू असणारा आजार नाही आहे.
हम्म.
एक 2-4 दिवस असतं, मग नंतर पेशंट व्यवस्थित असतो, त्याला काहीच होत नसतं आणि मग अचानक परत काही कारणामुळे ते अचानक वाढतं.
वर खाली वर खाली.
तर काही खाद्यपदार्थ आहेत जे कॉमनली सगळ्यात नेहमी होणारा जो प्रॉब्लेम आहे तो चुकीचं आहारामुळं पित्त होणं हे सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम आहे.
उदाहरणार्थ कॉमन.
उदाहरणार्थ मसालेदार खाणं, तिखट खाणं, किंवा चहा जास्त पिणे किंवा वेळच्या वेळी जेवण न करणे.
हम्म.
काही लोकांना वाटतं की आपण म्हणजे ते फार म्हणजे त्यांचा जेवणाचा टाईमटेबलच नसतो. कधी 12ला जेवतात, कधी दुपारी 2ला जेवतात, कधी 3ला जेवतात, कधी रात्री उशिरा जेवतात, कधी लवकर जेवतात.
बरोबर.
हा जो काही अनिश्चित वेळापत्रक ज्यांचं असतं आहाराचा, त्याच्याने सुद्धा हा त्रास होतो. ज्यांना रातपाळीची ड्युटीज असतात, नोकरीचाच काही भाग असतो, काही लोकांना असतं की एक 15 दिवस दिवस पाळी, 15 दिवस रातपाळी, असे जे शिफ्ट ड्युटीज असतात, तर अशा लोकांनासुद्धा हा प्रॉब्लेम नेहमी होतो.
बर. रात्रभर.
अजून एक महत्त्वाचं कारण आहारामध्ये म्हणजे ज्यांना बाहेरचं खातात जास्त प्रमाणात, हॉटेलमध्ये नाश्ता, हॉटेलमध्ये जेवण, काही असे प्रोफेशन्स आहेत, असे नोकरी आहेत की जिथं तुम्हाला नाईलाजाने बाहेरचं खावंच लागतं, कारण ते घरापासून 3-3 4-4 दिवस परगावी राहतात.
खावंच लागतं.
मग तिथे गेल्यानंतर मग कुठे ना कुठेतरी हॉटेलमधलं खाणंपिणं होतच असतं. तर अशा लोकांनासुद्धा हा प्रॉब्लेम नेहमी आढळतं आम्हाला.
असं काही आहे की विरुद्ध अन्न, काही असं बोललं जातं की काही विरुद्ध अन्न खाल्ल्यामुळे सुद्धा काही त्रास शरीराला होऊ शकतो. त्याला आपण उदाहरणार्थ केळी आणि दूध किंवा दूध आणि इतर फळं, असं काही आहे का?
नाही, असं काही नाही आहे. असं स्पेसिफिकली हे खाल्लं तरच त्रास होतो, कारण आमच्याकडं असे पेशंट्स येतात की काय डॉक्टर तूरडाळ खाल्लं तर त्रास होतो का, किंवा गव्हाचं अन्न खाल्ल्यावर त्रास होतो का.
हां, एक्झॅक्टली.
तर असे कुठं काही ठोकताळे नाही आहेत की या या वस्तूंनीच होतं असं. काही पेशंट्सना वांगे खाल्ल्यावर सुद्धा त्रास होतो, तर काहींना तुरीचं डाळ खाल्ल्यावर त्रास होतो, तर काही लोकांना गव्हाचं. म्हणजे हां, प्रत्येकाचं जे स्टिम्युलस आहे ते बदलू शकतं.
थोडक्यात ती त्यांची प्रकृती बनून जाते का? बरं.
एखाद्याला जर तुरीचं डाळ त्रास होतो, प्रत्येक ज्याला ज्याला acidity आहे प्रत्येकालाच त्याच्याने त्रास होतोच असं नाही.
सगळ्यांनाच. बरोबर बरोबर.
तर प्रत्येक केस ही इंडिव्हिज्युअल केस असते आणि त्याप्रमाणेच आपल्याला त्या सल्ला द्यावे लागतात.
या आजाराबरोबर आढळून येणारी इतर काही लक्षणं आहेत का?
अजून एक दोन महत्त्वाचे लक्षणांपर्यंत जाण्याच्या आधी अजून एक दोन चार महत्त्वाची जी कारणं आहेत ज्याच्यामुळं हा प्रॉब्लेम होतो त्या विषयावर थोडंसं बोलू इच्छितो.
हां, कोणती? बर. बर. बोलेल.
एक सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यांना काही व्यसनं असतात, व्यसनांमुळे ॲसिडिटीचं प्रमाण खूप जास्त आहे.
बर.
मद्यपान, धूम्रपान, गुटखा ह्याच्याने acidity होण्याची शक्यता खूप असते.
बर. बर.
जे मद्यपान जास्त झालं तर कित्येक पेशंट्सना तीव्र acidity होऊन त्यांना ॲडमिटच व्हावं लागतं, इथपर्यंत त्यांना त्रास होत असतो.
बर.
आणि धूम्रपान, स्मोकिंगने सुद्धा हे होतं. तर ह्या गोष्टींमुळे सुद्धा जर तुम्हाला त्रास होत असेल तर ह्याच्यावर सुद्धा आपल्याला लक्ष केंद्रित करावंच लागणार आहे.
काय वारंवार अचानक एखाद्याला जर पित्त होत असेल आणि कालांतराने पुन्हा बरं वाटत असेल, असा एखादा पेशंट तुमच्याकडे आल्यानंतर मग तुम्ही त्याला काय नेमकं तपासण्या कशा करता किंवा काय सल्ला देता तुम्ही?
पित्त असलेल्या पेशंटला कसं आहे की पित्त हे नुसतं ह्याचं कारण सांगतो तुम्हाला, पित्त होतंच कशामुळं मुळातच. आणि असे तुम्ही अनेक पेशंट बघितलं असाल की ज्यांना पित्ताचा त्रास नसतोच, पण काही लोकांना थोडं काही झालं तर लगेच पित्त होत असतं. हा असमतोल कशामुळे?
बरोबर.
तर ह्याचे असे पण काही कारणं आहेत आणि ही कारणं आपल्याला शोधल्याशिवाय आपल्याला नेमका इलाज करता येत नाही, कारण आधी कारण लक्षात आल्यावरच आपण इलाज करू शकणार त्याचा.
बरोबर.
तर काही लोकांना पित्ताचा त्रास का जास्त होतो असं नेमकं असं म्हटलं जातं की काही लोकांच्या जठरामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड नावाचं एक ॲसिड तयार होत असतं, जे आपल्या खाल्लेल्या अन्नाला पचन करण्यासाठी त्या ॲसिडची गरज असते.
बरोबर.
जर ते ॲसिड जास्त प्रमाणामध्ये जर बाहेर आलं पेशींमधून, जठरामधल्या काही पेशींमधून ते ॲसिड बाहेर येतं.
बर.
काही रुग्णांमध्ये ॲसिड तयार होणारे पेशीच जास्त असतात,
अच्छा.
जेवढं नॉर्मली असायला पाहिजे त्याच्यापेक्षा थोडे जास्तच असतात. किंवा काही रुग्णांमध्ये जास्त प्रमाणामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड बाहेर येत असतं. ठरलेल्या एका मापदंड असतो, एवढ्या अन्नाला एवढ्या ॲसिडची गरज असते, पण अशा रुग्णांना एवढ्या अन्नाला एवढे ॲसिड येत असते. मग अशा वेळेस जेवढं पाहिजे तेवढा ॲसिड वापरला जातो, राहिलेला ॲसिड काय करणार, त्याच्याने आपल्याला आम्लपित्त किंवा ॲसिडिटीचा त्रास होतो.
त्रास होतो.
आता हे जे ॲसिड आहे, हे ॲसिड जर जास्त प्रमाणामध्ये नेहमीच जठरामध्ये जर साचत असेल तर ते ॲसिड जठरामध्ये, आता आपल्या अंगावर जरी ॲसिड पडला तर जखमा होतात.
बर.
तर हे ॲसिड, हायड्रोक्लोरिक ॲसिड हे जर जठराच्या पेशींवर सारखं जास्त प्रमाणामध्ये राहिला तर तिथे जखमा व्हायला लागतात आणि त्या जखमेला आपण अल्सर म्हणतो.
अच्छा. अल्सर म्हणतो.
acidity जास्त होऊन होऊन बरेच दिवस acidity राहून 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 शेवटी त्याला तिथे अल्सर होऊ शकतो.
अल्सर
तर ते त्याच्यात आहे. अजून एक महत्त्वाचं कारण असं बघण्यात आलं आहे की एच पायलोरी नावाचे काही जीवाणू आहेत.
काय होय? एच पायलोरी म्हणजे नेमकं काय आहे?
एच पायलोरी म्हणजे हेलिकोबॅक्टर पायलोरी नावाचे काही जीवाणू आहेत जे जठरांमध्ये आढळतं.
बर. बर.
असं म्हटलं जातं की भारतीय लोकांमध्ये आपला जो आहार आहे, एवढं आपण पाश्चात्य देशांसारखा अगदी स्वच्छ आहार घेत नाही. आपला आहार बऱ्यापैकी प्रदूषित असतं किंवा बाहेरचं खातो किंवा काही असतं, तर एवढं क्लीन फूड आपल्याला मिळत नाही.
बर.
त्यामुळे एच पायलोरी हे जवळजवळ प्रत्येक भारतीय नागरिकाच्या पोटात 80% लोकांच्या पोटामध्ये ते एच पायलोरी हे जीवाणू असतातच.
असतंच. असतातच.
पण त्याच्यात दोन प्रकार असतात, ए आणि बी.
बर.
काही प्रकार जे आहेत ते निरुपद्रवी असतात, ते काही त्रास देत नाही. पण दुसरा जो प्रकार आहे त्याच्याने हे ॲसिड चं प्रमाण वाढवतात.
वाढते. बरं.
त्यांचा ॲसिडच्या पेशी, ॲसिड तयार होण्याचे जे पेशी आहेत त्या पेशींना ते स्टिम्युलेट करतात आणि जास्त प्रमाणामध्ये ॲसिड येतं आणि पेशंटला ॲसिडिटीचा, आम्लपित्ताचा किंवा अल्सरचा त्रास होऊ शकतो.
हं. हं, हं. हं.
तर हा शोध आधी लागला नव्हता. त्यामुळे आता जे लोक म्हणतात की माझी पित्त प्रकृती आहे, पित्त प्रकृती म्हणजे काय की त्यांच्या पेशीच बहुतेक जास्त असतील हायड्रोक्लोरिक ॲसिड तयार करणारे, किंवा त्यांच्या पोटामध्ये एच पायलोरीचे जीवाणू सक्रिय असतील ज्याच्यामुळं हा ॲसिड नेहमीच तयार होत असतो.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर. हं.
तर ह्या दोन्हीवर जर मात करता आलं, आपल्याला आधी शोधावं लागतं की ह्याच्यामुळे का ह्याच्यामुळे, आणि त्याच्यावरचा जर आपण इलाज केला तर मग निश्चितच तो पेशंट बरा होऊ शकतो.
हं. नेमकं. हं. पण योग्य उपचार पद्धती केल्यामुळे कायमस्वरूपी याचा आपल्याला
होऊ शकतं, पण त्याच्या आधी आपल्याला काही तपासण्या कराव्या लागतात, चाचण्या कराव्या लागतात की नेमकं काय आहे.
तपासण्या करायला.
सगळ्यात एक महत्त्वाची चाचणी जी आहे, आपल्याला रक्त लघवी वगैरे तर ह्या गोष्टी बेसिक चाचण्या केल्यानंतर एक सोनोग्राफी पण कदाचित कधी कधी करावं लागतं, पण सगळ्यात महत्त्वाची जी चाचणी आहे ते म्हणजे गॅस्ट्रोस्कोपी.
बरोबर, बरोबर. हं, हं.
म्हणजे तोंडातून दुर्बीण घालून आतमध्ये पित्त प्रमाण किती आहे, जठरावर काय सूज आलेली आहे का, किंवा काय ऑलरेडी एक अल्सर किंवा जखम झालेली आहे का, हे बघणं अत्यावश्यक असतं.
बरं.
आणि आतमध्ये एच पायलोरी आहे का हे बघण्यासाठी कधी कधी जठराचा एक छोटासा तुकडासुद्धा आम्ही तपासायला पाठवतो, काढून घेतो.
हं, हं.
एक स्पेशल चिमटा असतो त्याच्यात आणि तो तुकडा काढून घेऊन आम्ही तपासायला पाठवतो.
हं, हं, हं.
असं करून आपल्याला नेमकं काय, कशामुळे हा प्रॉब्लेम आहे हे लक्षात येतं. ते लक्षात आल्यानंतर मग त्याप्रमाणे आपला त्याचा इलाज ठरत असतं.
बरं.
औषधं आहेत उपलब्ध ज्याच्याने तो त्रास कमी होतो आणि ते ॲसिड जास्त येणं आपण थोपून ठेवू शकतो.
हं.
परंतु त्याच्यासोबत ॲसिड वाढू नये म्हणून जे पेशंटच्या ज्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या ज्या सवयी असतात ते थांबणं जास्त गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर.
जर तो मद्यपान करत असेल तर ते थांबणं महत्त्वाचं आहे. तिखट तेलकट खाऊ नये, वेळच्या वेळी जेवण करावं, आहार चांगला ठेवावा. या गोष्टी जर तुम्ही टाळल्या तर मग ॲसिड जास्त येणारच नाही.
हं.
आणि एच पायलोरी मारून टाकण्यासाठी, मारण्यासाठी आपल्याकडे चांगले अँटीबायोटिक्स आणि औषधं आहेत उपलब्ध. ते दिलं की ते एच पायलोरीचा नाश होऊ शकतो. असा हा प्रकार आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे आमचा मेन फोकस असतो की तुम्ही तुमचं लाईफस्टाईल मॉडिफाय करा, तुमच्या राहण्या आणि खाण्यापिण्याच्या सवयी बदला.
हं. थोडक्यात पेशंटचं.
जठराला तुम्ही स्टिम्युलेट करूच नका. ॲसिड जास्त येण्याचं तुम्ही त्यांना हेच करू नका.
हं.
अजून एक महत्त्वाचं कारण जे आता मी सांगायला विसरलो पण ते ॲड करणं आवश्यक आहे. एक महत्त्वाचं कारण म्हणजे मानसिक ताणतणाव.
बरं,
ज्याला आम्ही हरी, वरी आणि करी असे तीन गोष्टी आम्ही धरतो.
हं, हं, हं.
हरी म्हणजे ज्या माणसाला सारखी घाई असते, मोठ्या शहरांमध्ये लोकल पकडणे वगैरे, मुंबईमध्ये जसं वेळापत्रक असतं, पळापळ पळापळ चालू असते, तर अशा लोकांना हा त्रास होण्याची शक्यता.
हं.
हरी. वरी म्हणजे काळजी, खूप मानसिक ताणतणाव असतं, काही लोकांचा स्वभाव खूप काळजी करायचा असतो, काही लोकांच्या घरात खरोखर अशी काही परिस्थिती असते ज्याच्यामुळे त्यांना काळजी करत असतात.
बरोबर. चिंता, काळजी वगैरे. हं.
किंवा करी, करी म्हणजे खूप तळकट मसालेदार, या तीन गोष्टी असतात.
बरं, बरं.
त्याच्यासोबत मद्यपान किंवा व्यसनं हे ॲड केलं की मग आता त्याच्यावर जर आपण ते थांबवू शकलो तर नॅचरली या गोष्टी तुम्हाला त्रास कमी होऊ शकतो.
हं. हं. थोडक्यात पेशंटचं सहकार्य तेवढंच महत्त्वाचं आहे.
पेशंट मुख्य आमचं फोकस तिथेच असतो.
हं.
तुम्ही आधी चेंज व्हा, आमच्यापर्यंत यायची वेळच येऊ नका. मग त्यानंतर आम्ही जेव्हा औषधं देऊ, आमच्या औषधांचा डोसही कमी लागतो त्याला आणि पेशंटला जास्त दिवस तो बरा राहतो.
बरोबर. योगा वगैरे केल्याने याचा काही फायदा निश्चित होऊ शकतो का?
योगा आणि मेडिटेशनने मी जे म्हटलं हरी वरी आणि करीमधला जो वरी जो भाग आहे, ज्याच्या मानसिक ताणतणावामुळे होणारा जो हा आजार आहे तो भाग आपल्याला कंट्रोलमध्ये नियंत्रणात ठेवता येतो.
हं. अच्छा. बरोबर.
मेडिटेशन करण्याने किंवा स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करण्याने मानसिक जर स्वास्थ्य चांगलं राहिलं तर मग हा त्रास कमी होतो.
बरोबर. पॉझिटिव्ह लाईफ जगायला पाहिजे प्रत्येकानं.
अगदी बरोबर. या विषयावर अजून एक महत्त्वाचा शेवटचा पॉईंट असा आहे की जर अल्सर जास्त दिवस राहिला तर दोन किंवा तीन, दोन किंवा तीन धोके असतात.
हं. बरं.
एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ते जे अल्सर जे आहे, जी जखम झालेली आहे जठरामध्ये, जठरापेक्षा त्याच्या खालच्या बाजूला आणि छोट्या आतडीच्या सुरुवातीला जी जखम आहे ज्याला आम्ही डिओडिनल ulcers म्हणतो, तर कधीकधी डिओडिनल ulcers फुटतात.
हं, हं, हं. हं, हं. बरं.
म्हणजे ते जे अल्सर जे आहे त्याच्यामध्ये भोक पडते आणि त्याच्यामध्ये असं भोक पडल्यावर मग जठरातलं सगळे जे अवयव, खाल्लेलं अन्न, ॲसिड आणि इतर जे काय आहे ते सगळं त्या होलमधून बाहेर यायला लागतं आणि पूर्ण पोटामध्ये पसरायला लागतं.
हं. अरे बापरे! हं, हं. बाहेर यायला लागतं.
ते पसरायला लागल्यानंतर मग तो पेशंट सिरियस होतो आणि ताबडतोब त्याचं 24 तासाच्या आत त्याचं ऑपरेशन करून ते जे होल पडलेलं आहे ते बुजवावं लागतं ऑपरेशन करून, कारण बाहेर आल्यानंतर पोटामध्ये पू भरतं आणि पेशंट सिरियस होतो आणि वेळेत इलाज केला नाही तर तो पेशंट दगावतो.
बरोबर. हं. बरोबर. दगावण्याची.
एवढं एक भयानक कॉम्प्लिकेशन आहे. आणि ह्याच्याच या बाबतीतच सांगायचं महत्त्वाचा विषय असा आहे, एक अजून एक महत्त्वाचं कारण मी विसरलो आणि जे इथं मी ॲड करू इच्छितो ते म्हणजे ज्या रुग्णांना हे फुटण्याचा प्रकार कधी आहे, अल्सर फुटण्याचे जे चान्सेस आहेत ते सगळ्यात जास्त कशात होतात, तर ज्या पेशंट्सना काहीतरी संधिवाताचा त्रास किंवा इतर कुठल्याही कारणामुळे जर ते पेन किलर्स घेत असतात, पेन किलर्स ज्याला म्हणतात, जेव्हा मराठीमध्ये त्याला वेदना शामक जे गोळ्या असतात किंवा काहीतरी एखादा आजार दुसरा झालेला असतो, म्हणजे समजा दाढ दुखायला लागलं म्हणून वेदनाशामक गोळ्या खाल्लेल्या असतात, किंवा काहीतरी हाडाला मार लागलं असतं म्हणून वेदनाशामक.
हं. हं. बरं. हं. बरं. शामक गोळ्या असतात. हं. हं. हं, हं.
आणि जर गरजेपेक्षा जास्त अचानक खूप म्हणजे खूप दुखायला लागलं म्हणून जास्त गोळ्या जर खाल्ल्या तरीसुद्धा हा प्रॉब्लेम होतो. तर वेदनाशामक गोळ्या हे शक्यतो फार कमी प्रमाणात वापरायचा, कारण वेदनाशामक गोळ्यांचे दोन दुष्परिणाम असतात.
हं. बरं.
एक म्हणजे हे आम्लपित्त अल्सर, किंवा अल्सर जर असेल मुळातच तुमची पित्त प्रकृती असेल आणि तुम्ही असल्या गोळ्या खाल्ला तर मग ते अल्सर फुटतंच.
हं, हं. हं, हं.
किंवा कधीकधी हे वेदनाशामक गोळ्या जास्त दिवस खाल्ल्याने किडनीवर सुद्धा दुष्परिणाम होतो त्याचा.
अरे बाप! बरं.
त्यामुळे वेदनाशामक गोळ्या आम्ही असे अनेक रुग्ण बघितलेत की परस्पर मेडिकल दुकानात जातात आणि थोडंसं कंबर दुखते म्हणून गोळी घेतात, पाठ दुखते म्हणून घेतात, असं उगीचच गोळ्या खात असतात पेन किलर्स.
हं. हं. हं, हं, हं.
तर ते फार धोकादायक आहे. पेन किलर्स म्हणा किंवा स्टेरॉइड्स नावाचे जे औषधं असतात तसली औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अजिबात घेऊ नये, नाहीतर हे अल्सरचा त्रास त्याच्यात वाढतो.
घेऊ नये.
त्यामुळं अल्सर फुटलं तर मग त्वरित ऑपरेशन्स करावं लागतात. बरेच दिवस जुनाट जर अल्सर असेल तर हळूहळू जठराचा रस्ता ब्लॉक होतो आणि अन्न पुढं जायचंच बंद होतं.
हं.
तसेसुद्धा काही कॉम्प्लिकेशन्स होत असतात या अल्सरमध्ये. पण एक गोष्ट आहे की आम्लपित्ताचा त्रास जरी भरपूर असला तरी आम्ही जेव्हा विद्यार्थी दशेत होतो त्यावेळेस आम्लपित्तातून अल्सर होण्याचं प्रमाण खूप जास्त होता.
हं. बरं.
पण आज सुंदर औषधं आलेली आहेत आणि आम्लपित्त जरी झालं तरी त्याचं अल्सरमध्ये रूपांतर होण्याची शक्यता आजकाल खूप आम्हाला बघायला कमी मिळतं.
हं. बरं. हं, हं.
हा त्याचा आहे. आणि त्यामुळे आणि औषधं इतकी सुंदर आलेली आहेत की आम्ही एकेकाळी 10, 15, 20 वर्षापूर्वी आम्लपित्ताचा ट्रीटमेंट जो होता तो मेन ट्रीटमेंट होता तो ऑपरेशनमध्ये होता. गॅस्ट्रोजेजनॉस्टमी आणि वेगाटॉमी नावाचे ऑपरेशन्स आम्ही करत होतो, ज्याच्यामुळं तो एकच इलाज होता.
बरोबर. हं, हं.
पण आज औषधं इतकी सुंदर आलेली आहेत की आज आम्ही वर्षातून एखादंसुद्धा ते ऑपरेशन आम्हाला बघायलाही मिळत नाही.
बरं.
एवढी छान औषधं त्याच्यासाठी आलेत.
हं.
तर रुग्णांनी जर स्वतःचा लाईफस्टाईल मॉडिफाय केला, राहण्याची पद्धत बदलली, विनाकारण उगीचच औषधं गोळ्या खा, हे दुखलं ते दुखलं म्हणून वेदनाक्षमक औषधं घेऊ नयेत आणि मग गरजेनुसार काही डॉक्टरांचे काही औषधं घेतले तर मला वाटत नाही की आम्लपित्ताचा प्रॉब्लेम हा फार मोठा प्रॉब्लेम राहील.
हं. बरोबर. हं. धन्यवाद डॉक्टर. आम्लपित्त आणि अल्सर याबद्दल अतिशय उपयुक्त माहिती तुम्ही आम्हाला सांगितली. मला वाटतं इथल्या प्रत्येकाने जीवनातील ताणतणाव, व्यसनं जी असतील या व्यसनांपासून दूर राहिलं तर मला वाटतं याच्यावर बऱ्यापैकी आपण मात करू शकू. धन्यवाद.
धन्यवाद.